चॅम्पियन ट्रॉफी 2025च्या फायनलमध्ये भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या समीकरणाने झाली सर्वजण हैराण. 2023 फायनलची मॅच 2025मध्ये होणार. मित्रांनो, 2023च्या वर्ल्ड कपमध्ये भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया हा सामना झाला होता. यामध्ये ऑस्ट्रेलियाने विजय मिळवला होता. तर चॅम्पियन ट्रॉफीतही भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया फायनल होऊ शकतो. तर याचे संपूर्ण समीकरण असा कोणत्या प्रकारे भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया हा या दोन्ही टीमांचा फायनल होऊ शकतो, हे आपण पाहूया. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये ए गटामधून भारत आणि न्यूझीलंड या दोन्ही टीमा सेमीफायनलसाठी पात्र झालेल्या आहेत. तर ब गटामधून दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या दोन्ही टीमा सेमीफायनलसाठी पात्र झालेल्या आहेत. तर ब गटामध्ये दक्षिण आफ्रिका पहिल्या क्रमांकावरती आहे, तर ऑस्ट्रेलिया दुसऱ्या क्रमांकावरती आहे. तर ए गटामध्ये कोण पहिल्या क्रमांकावरती आहे हे उद्याच्या मॅचनुसार समजणार आहे. तर उद्या न्यूझीलंड जिंकले तर न्यूझीलंड पहिल्या स्थानावरती राहील आणि इंडिया जिंकले तर इंडिया पहिल्या स्थानावरती राहील. उद्या न्यूझीलंड जिंकले तर इंडिया दुसऱ्या स्थानावरती राहील आणि साऊथ आफ्रिका विरुद्ध इंडिया हा सेमीफायनल होईल आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध न्यूझीलंड या दोन्ही टीमामध्ये सेमीफायनल होईल. यामध्ये ऑस्ट्रेलिया पहिला सेमीफायनल जिंकली आणि इंडिया ही सेमीफायनल न्यूझीलंडसोबत जिंकली आणि ऑस्ट्रेलिया साऊथ आफ्रिकासोबत सेमीफायनल जिंकली. तर 2023प्रमाणे या दोन्ही टीमा पुन्हा एकदा फायनलमध्ये भिडू शकतात, भारत आणि ऑस्ट्रेलिया. मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या टीमा फायनलमध्ये पात्र होतील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.